Hello everyone, good morning. कसे आहात तुम्ही सर्व? तर तुम्ही बघू शकताय किती छान असं वातावरण बघतायत तुम्ही. हे जेव्हा मी पॅराग्लायडिंगला गेली तिथलं हे दृश्य आहे. इतकं सुंदर आणि इतकं मनमोहक, खूप छान होतं. आणि welcome back to my channel. आज मी बनवत होते राजमा चावल. सो मग मी राजमा भिजायला टाकलेला होता रात्री आणि आता कुकरमध्ये तेजपत्ता आणि मीठ टाकून लावलेला आहे. 4 शिट्ट्या काढणार मी त्याच्या. त्यानंतर जिरा राईस बनवायचा होता म्हणून इकडे कढाईमध्ये पाणी उकळायला ठेवलं. पाणी चांगलं उकळू दिलं आणि 10 मिनटं भिजत घातलेला बासमती राईचा तांदूळ तो आता यात धुवून टाकते. तांदूळ टाकताना मी त्यात एक तेजपत्ता आणि मीठ टाकलेलं आहे, बाकी काही नाही. आणि थोडंसं एक अर्धा चमचा तेल. आणि इकडे आता मी भाजीची तयारी करत होते, कारण माझा राजमाही शिजला होता. आणि तेल गरम झाल्यानंतर मी त्यात जिरं टाकलं आहे. खडे मसाले असतील तर तुम्ही तेही टाकू शकतात. आणि जिरं तडतडलं की मग आता मी त्यात टाकणार आहे कांद्याची प्युरी. हे मी अगोदरच बनवून लावून घेतलेलं होतं मिक्सरला कांद्याची प्युरी आणि टोमॅटोची. सो आता मी अगोदर कांद्याची प्युरी टाकते. छान असतं मस्त व्यवस्थित मिक्स करून घेणार तेलामध्ये. कांदा ब्राऊन होईपर्यंत वाट बघूया. आणि आता कांदा ब्राऊन झाला की मग आपण टाकूया त्यात टोमॅटो, आलं, लसूणची प्युरी. ही गेली प्युरी. आता यालाही छान असं मस्त मिक्स करून घेणार आणि टोमॅटो शिजू देणार छान. आणि इथे मी टोमॅटो टाकल्यानंतर मीठही टाकलं होतं, जेणेकरून टोमॅटो लवकर शिजतो. त्यानंतर टोमॅटो लाल झाल्यानंतर त्यात मसाले, धने पावडर टाकली 1 चमचा, हळद आणि आपली घरगुती चटणी आणि अर्धा चमचा घरचा मसाला टाकला होता मी. आणि त्यानंतर माझ्याकडे राजमा मसाला होता, सो तो टाकला मी दीड चमचा. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फक्त घरगुती मसालाही टाकू शकतात, त्याने खूप छान चव येते. हे काही कंपल्सरी नाही, आता मला मिळाला होता तो, सो मग मी टाकलेला. त्यानंतर आता मी छान मसाले यात मिक्स करून घेते व्यवस्थित सर्वीकडे छान.
आणि मसाले मिक्स झाले की थोडंसं आपण त्यावर झाकणही ठेवूया, जेणेकरून मसाल्यांना चांगलं तेल सुटेल. आणि थोडंसं पाणी टाकते मी आणि त्यानंतर म्हणजे मसाले खाली लागणार नाही पाणी टाकल्यावर. आणि आता झाकण ठेवूया एक 2-3 मिनटं. आणि आता बघू शकता तुम्ही एक 2-3 मिनटानंतर मी झाकण काढलं होतं, किती छान असं तेल सुटलेलं आहे. त्याला पुन्हा छान परतवून घेते. आणि आता आपल्याला यात शिजलेला आपला राजमा टाकायचा आहे. राजमा मी थोडा जास्त शिजू देते, त्यामुळे मग तो छान लागतो. पूर्ण असा अख्खा अख्खा असला की मग तेवढी चव चांगली नाही येत, म्हणजे आम्हाला तरी असं थोडा स्मॅश केलेला राजमा लागतो. सो मग मी तसं करून घेतलेला. आता राजमा टाकून पुन्हा एकदा चांगला मिक्स करून घेते, म्हणजे सर्व मसाले राजमामध्ये कोट होतील. आणि राजमा शिजताना थोडंसं मीठ टाकाच, तेव्हा राजमामध्ये ते मुरतं मीठ आणि चांगला चव येते. आता तुम्ही चवीनं तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी हवी त्यानुसार तुम्ही गरम पाणी टाका, थंड पाणी टाकायचं नाही अजिबात. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये गरम पाणी टाकलेलं होतं, म्हणजे जो मसाला लागलेला असतो तोही वेस्ट होत नाही. आता मी पुन्हा पाणी टाकले, कारण मी याला आणखी थोडं शिजू देणार आहे, म्हणजे मग ते शिजण्यामध्ये थोडं आणखी घट्ट होईल, दाटसर होईल. आणि त्यानंतर इथे टाकते मी कोथिंबीर. पुन्हा एकदा चांगलं हलवून घेते आणि आणखी एक 2-3 मिनटं याला मी शिजू देणार. पुन्हा झाकण ठेवलेलं आहे मी. मस्त असं छान शिजला की मग बघूया कसा होतोय ते. आणि कोथिंबीर तर टाकायलाच हवी अशा सर्व अशा भाज्यांना कोथिंबीर मस्ट आहे. ते शिजतच होता तोपर्यंत मी लगेच गॅस साफ करून घेतो ते चालू चालू थोडंसं तेल वगैरे उडालेलं त्याचं, त्यामुळे ही अशी सवय कोणाकोणाला आहे नक्कीच सांगा मला. आणि त्यानंतर आता आपला राजमा बघू शकता तुम्ही किती छान असा झालेला आहे, कारण तो थोड्या वेळानंतर पुन्हा दाटसरही होत चालतो. त्यानंतर मग मी जिरा राईस बनवण्यासाठी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल तापलं की त्यात भरपूर सारं असं जिरं जाणार, छान असं तडतडू द्यायचं आहे जिरं.
तेल अगदी किंचित टाकायचं, फक्त ते जिरं तडतडण्यापुरतं, बाकी जास्त काही गरज नाही आहे तेल टाकायची. आणि त्यानंतर आता यात मी शिजवून घेतलेला भात टाकणार आहे. राईस जो मी एका चाळणीमध्ये काढून घेतलेला होता, म्हणजे त्यातलं पाणी वगैरे सर्व निघून जातं एक्स्ट्राचं. आणि एक एक दाणा मोकळा असा तयार होतो आपला भात. जिरा राईससाठी मोकळा भातच असायला हवा. सो बघा तुम्ही, आताच एक एक दाणा असा मोकळा दिसतोय. छान असं आता मी गॅस बंद केलेला होता इथे. आणि आता छान असं परतवून घेऊ, म्हणजे ते जिरं सगळीकडे लागणार. आणि हा भात करतानाच मी तेजपत्ता टाकलेला होता, तोच आहे हा दिसतोय तो. छान असा व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे हलक्या हाताने, म्हणजे राईस असं तुटणारही नाही आणि जिरंही सगळीकडे स्प्रेड होईल. आणि त्यानंतर आता मी टाकते कोथिंबीर बारीक चिरलेली. कोथिंबीरही आता सगळीकडे स्प्रेड होईल असं परतवून घेते मी. छान असं परतवून घ्यायचं आहे. बघा तुम्ही किती छान असं एक एक दाणा मोकळा आणि किती छान दिसतोय राईस, एकच नंबर. सो आता इथे आपला जिरा राईसही छान असा तयार आहे. आणि आता तुम्ही मस्त बघा जिरा राईस आणि चावल, सॉरी <laughs> जिरा राईस आणि राजमा किती छान असं तयार झालेलं आहे. आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.